नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देशात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भाजपच्या नेतृत्वातील NDA आणि विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीच्या बैठका सुरू झाल्या आहेत. निवडणुकीची घोषणा होण्यास अजूनही 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी बाकी आहे. या पार्श्वभूमीवर सी वोटर या संस्थेनं ABP समूहासाठी केलेला सर्वे समोर आला आहे. या सर्वेमध्ये महाराष्ट्रातील 48 जागांवर कोण बाजी मारणार याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा आहेत. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडीचा सामना भाजप एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि ajit पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी यांच्यात होणार आहे. ABP C वोटरच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळू शकतात. महाविकास आघाडीला 26 ते 28 तर महायुतीला 19 ते 21 जागा मिळण्याचा अंदाज आहे. इतरांना 2 जागा मिळू शकतात. सर्वेतील आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात महाविकास आघाडीला उमेदवारांना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी वाढणार आहे. महाविकास आघाडीला लोकसभेला 41% मतं मिळू शकतात तर महायुतीला 37% मतं मिळतील. इतरांना 22% मतं मिळू शकतात. दरम्यान 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी अजून 4 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. विधानसभा निवडणुकीतील विजयामुळे आत्मविश्वास निर्माण झालेली भाजप आणि महायुती आणि त्यांच्यासमोरील महाविकास आघाडी यांच्यामध्ये कुणाच्या बाजूने मताचा कौल मतदार देणार हे आगामी काळातील प्रचार आणि राजकीय घडामोडींवर दिसून येणार आहे. महाराष्ट्रातील जनता कुणाला कौल देणार हे प्रत्यक्ष निवडणुकीनंतर समोर येईल. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.